श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, या येणाऱ्या पंधरा दिवसात तुला खूप काही असे परिवर्तन तुझ्या जीवनात दिसून येईल जे तुला खूप काही उंचावणारे ठरणार आहे. बाळा, तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर ते माझ्या योजनेने आला आहेस. तू हा संदेश पूर्ण लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. जर तू हा संदेश पूर्ण ऐकण्यात यशस्वी ठरलास तर तुला ती आनंद देखील प्राप्त होण्यासाठी मी जे आशीर्वाद देत आहे ते तुला प्राप्त होतील. तेव्हा संदेश न चुकवता शेवटपर्यंत नक्की ऐक. देव म्हणतात, तुमच्या आयुष्यातील तुमचे ध्येय काय आहे ते तुम्हाला साध्य करायचे आहे हे जाणून घेण्याचा तुम्ही कधी प्रयत्न केला आहे का? ध्येय नसलेले जीवन हे त्या भटक्यासारखे आहे, जेव्हा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी भटकत राहतात. जर तुमच्या जीवनात कोणतेही ध्येय नसेल तर तुम्ही कोठेही पोहोचू शकत नाही, कारण तुम्ही तो मार्ग निवडला आहे जिथे तुमचे ध्येय नाही. जेव्हा तुम्ही तुमचे ध्येय ठरवता आणि त्यासाठी खूप काही प्रयत्न करायला सुरुवात करता, देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तू पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या कार्यांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी असे वेगवेगळे रूपांतर करत राहतो आणि त्याच्याशी ध्येय निश्चित करत नाही, मग ते काही काळानंतर तुला ते निरुपयोगी वाटते आणि अशा प्रकारे आयुष्यभर तुम्ही ध्येयविरहित भटकत राहाल. बाळा, त्यापेक्षा तुझे ध्येय निश्चित कर. तुला कुठे पोहोचायचे आहे, तुला काय साध्य करायचे आहे, तुझे ध्येय शोध आणि त्यावर कार्य करणे या क्षणापासून सुरुवात कर. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुला मदत करणार आहे. तू त्या प्रत्येक कार्यात यशस्वी होशील जे तू कार्य निवडशील, जे ध्येय साध्य करण्यासाठी तू प्रयत्न करायला तयार होशील. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर त्या बाळासोबत आहे जो कार्य करायला तत्पर आहे, जो आपले ध्येय गाठण्यासाठी ती मेहनत, ते कार्य आणि ते खूप काही परिश्रम घ्यायसाठी तत्पर आहे. बाळा, तुम्ही हे जाणून घ्या की देवांचा आशीर्वाद तुमच्यासाठी निरंतर आहे, पण तुम्ही देखील तुम्हाला प्राप्त करणाऱ्या वस्तूंसाठी, काही आशीर्वादांसाठी कार्य केले पाहिजे.
जेव्हा तुम्ही मन लावून ते कार्य आत्मसात करून त्यात प्रगती करण्याचा खूप काही प्रयत्न करता तेव्हा देव तुमच्याकडे ते खूप काही आशीर्वाद देऊ इच्छितात, तुमच्याकडे ते चमत्कार देऊ इच्छितात आणि तुमचे जीवन खूप सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होते. देव म्हणतात, बाळा, कोणतेही कार्य कर, पण त्या कार्यासाठी आपले ध्येय निश्चित कर की मला इथे पोहोचायचे आहे. मग त्यासाठी परिश्रम कर, ती मेहनत घे. कारण जेव्हा कुणीही असे नाही की फक्त मनापासून इच्छिले आणि त्याला ते प्राप्त झाले. बाळा, जेव्हा तुम्ही त्याला आपल्या प्रयत्नाची, आपल्या कष्टाची जोड देता तेव्हा तुमचे ध्येय निश्चित करण्यासाठी आणि त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी देव तुम्हाला सहाय्य देतात. ज्या कार्यात तुमचे ध्येय निश्चित नसते आणि तुम्ही फक्त कार्य करता त्यातून तुम्ही पैसा तर कमावता, पण तुमचे ध्येय निश्चित होत नाही. काही काळापुरते त्यातून तुम्ही आर्थिक संपन्नताही प्राप्त करता, पण ध्येय निश्चित नसल्यामुळे तुम्ही तो मार्ग मध्येच सोडू इच्छिता. अशा कल्पना वारंवार तुमच्या मनात येतात की हे कार्य सोडून मी ते दुसरे करावे आणि दुसरे सोडून तिसरे करावे. खूप काही प्रयत्न करूनही मग तुम्हाला निराशा येऊन घेरते आणि तुम्ही प्रत्येक कामापासून कंटाळून दूर व्हायचा प्रयत्न करता. तेव्हा त्याआधीच वेळेत सावधान व्हा, कारण प्रत्येकासाठी काहीतरी निर्धारित आहे आणि देव तुम्हाला ते काही संकेत देऊ इच्छितात आणि तुम्हाला त्या मार्गावर नक्कीच नेऊ इच्छितात. तेव्हा तुमच्यासाठी कोणते संकेत आहे हे तुम्ही जाणावे, आपले कर्म करत राहावे. जेव्हा तुम्ही त्या कर्मात अगदी योग्य तऱ्हेने प्रयत्न कराल, देवाचा चमत्कार तुम्हाला प्राप्त होईल. मला माहीत आहे कधी कधी तुला खूप काही कठीण वाटते. मी जे सांगत आहे तेही कधी कधी तुला खूप कठीण वाटते, पण मी आज तुझ्यापर्यंत येऊन तुला या संदेशामार्फत जे काही सांगत आहे ते तुझ्या कल्याणासाठी आहे, तुझ्यासाठी खूप काही उपयोगी आहे. म्हणून तू हे ध्यानपूर्वक ऐकावे आणि त्यावर कार्य करणे सुरू करावे, हीच माझी तुझ्याकडनं अपेक्षा आहे. बाळा, तुम्ही केलेले सर्व काही पूजा पाठ मी स्वीकार करतो. तुम्ही केलेले सर्व काही संकल्पही मी मान्य करतो. ज्या माझ्या बाळांनी काही ध्येय निश्चित केली आहेत आणि त्यावर त्यांचे कार्य सुरू आहे, त्यांच्यासाठी मी आज त्यांना मोठा आशीर्वाद देऊ इच्छितो.
देव म्हणतात, बाळा, माझ्या वचनावर विश्वास ठेव. मी कधीही तुला त्या अंधारात जाऊ देणार नाही. त्या चुकीच्या मार्गावर जाण्यापासून रोखण्याचे कार्य मी करत आहे. बाळा, मी तुझ्यासाठी निरंतर येथे उपस्थित आहे. तुम्ही त्या चुकीच्या मार्गापासून नेहमीच लांब राहावे यासाठी माझा आशीर्वाद मी तुम्हाला देऊ इच्छितो. परंतु तुम्ही स्वतःच जर चुकीच्या मार्गाने स्वतःला जाण्यापासून थांबवू शकाल तर यापेक्षा अधिक चांगले काहीच नाही. बाळा, तुम्ही हे मनापासून ठाम निश्चित करा. तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला ती सद्बुद्धी देण्यात आलेली आहे. मी तर निरंतर तुमच्या सोबत आहे. तुम्हाला जर काही अशा सवयी आहेत ज्या तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर करू इच्छितात, जसे की आळस, हा शब्द ऐकल्याबरोबर खूप काही जण हा संदेश इथे सोडून जातील. पण बाळा, हा आळस तुमच्यातील इतका मोठा शत्रू आहे त्याचा तुम्ही अंदाजही लावू शकत नाही. बाळा, तुम्ही जे कार्य तत्परतेने करू शकता त्यासाठी तुम्ही स्वतःला खूप काही दूर नेऊ इच्छिता, कारण तो आहे कंटाळा. आणि त्यामुळे तुम्ही जेव्हा असलेल्या कार्यांचा कंटाळा करता आणि मग करू, उद्या करू, परवा करू असे त्याला पुढे पुढे ढकलत जाता, तेव्हा हा आळस तुमच्यात शिरून ते त्याचे नकारात्मक ऊर्जेचे कार्य साध्य करतो. बाळा, तेव्हा आता या क्षणाला मी तुला सांगू इच्छितो की तुझा सर्वात मोठा शत्रू असेल तर तो आहे आळस. याला झटकून टाक, कारण याला झटकल्याशिवाय, याला तुझ्या शरीरातून बाहेर काढल्याशिवाय तुला कुठलाही पर्याय नाही. कारण तुम्ही तेव्हाच तुमच्या मनाजोगते ते ध्येय प्राप्त करू शकाल जेव्हा तुमच्यात तुम्ही तो आळस राहू देणार नाही. जेव्हा तुम्हाला कंटाळा येतो तेव्हा अधिक जोमाने कार्य करणे सुरू करा. बघा, तुमच्यात ती शक्ती मी देईल, तुम्हाला ते धैर्य मी देईल बाळा. पण तू उभे राहिले पाहिजे, ते कार्य करण्यासाठी तत्पर असला पाहिजे. तुझ्यातून ते दोष मी काढू इच्छितो. जर तू ठरवले तर तू या क्षणाला देखील तुझ्यातून ते दोष काढू शकशील. बाळा, तुला कधी कधी कुणी काही सांगितले तर त्याचा खूप काही राग येतो, पण ती वस्तुस्थिती असते. आणि जेव्हा तुम्हाला कुणीतरी जागृत करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तुम्ही त्याचाच राग, द्वेष करू इच्छिता. पण बाळा, ते सत्य आहे, ते सत्यच राहील. म्हणून सांगतो की वेळीच जागे व्हा. मला माहीत आहे की माझे खूप काही बाळ ती जागृती घेऊन बसले आहेत, त्यांना ती तळमळ आहे की त्यांना ते ध्येय प्राप्त करण्यासाठी ते दिवसरात्र आपल्यासाठी प्रयत्न करत आहेत, पण काही बाळ त्याजोगे करत नाही. त्यासाठी हा संदेश आहे. बाळा, जेव्हा तुम्ही तुमचे ध्येय निश्चित करून त्या गोष्टींवर कार्य करायला सुरुवात करता तेव्हा तुम्ही निश्चित केलेले ध्येय प्राप्त करण्यासाठी मी येऊन खुद्द तुमचा हात धरून तुम्हाला तिथपर्यंत नेतो, तुमच्या त्या योग्य ठिकाणी तुम्हाला पोहोचवतो, तुम्हाला ते योग्य स्थान प्रदान करतो. कारण मला तुमचे जीवन उंच हवे आहे. बाळा, तुझ्या ध्येयासोबत तू खूप काही स्वप्न देखील पाहिली आहेत. त्या स्वप्नांना पूर्ततेकडे नेण्याचा तोच एक मार्ग आहे. कुणालाही बसल्या जागेवर काहीही प्राप्त होत नाही, थोडे बहुत कष्ट ही घ्यावे लागतात. बाळा, तेव्हा निश्चिंत राहा, कारण मी तुझी मदत करायला तयार आहे. पण तुलाही स्वतःची मदत करायची आहे. ती म्हणजे तुला तुझ्यातून आळस, नैराश्य आणि कंटाळा दूर करायचा आहे आणि खूप काही पुढे जाण्यासाठी तो एक प्रयत्न करायचा आहे. तुम्ही अध्यात्मात प्रगतीसाठी प्रयत्न करत आहात तर तुम्ही एक एक पाऊल अध्यात्माकडे वळत आहात. तुम्ही जेव्हा नामस्मरण करता आणि माझे स्मरण करता त्या त्या क्षणाला मी तुम्हाला मदत करत आहे की तुम्ही एक एक पायरी पुढे येत चलावे. कारण तुम्ही देवाची सेवा करत आहात, देवाच्या नाम जपात आहात, देवाच्या ध्यानात आहात. देव म्हणतात, बाळा, जो कोणी आपले सर्व काही कर्म योग्य तऱ्हेने करून माझे स्मरण करतो त्याला ते ध्येय अगदी सहजपणे प्राप्त होते. त्याला कुठलेही खूप काही साहस करावे लागत नाही. त्याला ते सर्व काही मार्ग मोकळे सापडतात आणि त्यावर तो अलगदपणे चालून आपले ध्येय प्राप्त करतो. देव म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस आणि मी तुझ्यात ते गुण पाहू इच्छितो, ते सामर्थ्य पाहू इच्छितो आणि तुला तुझ्या ध्येयाकडे वाटचाल करण्यासाठी प्रेरित करू इच्छितो. कारण तू ज्यासाठी माझी प्रार्थना करत आहेस तिथपर्यंत जाण्यासाठी तुला तुझे ध्येय निश्चित करावे लागेल. बाळा, जेव्हा तुम्ही काही चुका करता आणि मग त्याबद्दल माफीही मागता, पण मी इच्छितो की तुम्ही त्या चुका वारंवार करू नयेत आणि माफी देखील मागू नये. कारण मी तुमच्यासाठी असे आशीर्वाद देत आहे की तुम्ही जीवनात, आयुष्यात अशी प्रगती करावी जिथे तुम्हाला जीवनातील जो उच्च स्तर प्राप्त होईल. बाळा, चुका करणे टाळा आणि चुका जर घडून गेल्या असतील तर त्यासाठी पश्चाताप करून हे कबूल करा की या पुन्हा मी आयुष्यात करणार नाही. मी तुझा देव आहे. तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतो, श्रद्धेने माझ्यापर्यंत येतो, तर मी जे काही तुला सांगत आहे ते चुकीचे नाही. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि माझा आशीर्वाद तुझ्यासाठीच आणि तुझ्यासाठीच आहे. तू योग्य मार्गावर चलावा हेच माझे ध्येय आहे आणि तू देखील मला माझ्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मदत नक्कीच करशील. बाळा, तुला माहीत आहे की या सृष्टीतील प्रत्येक कण मी निर्माण केला आहे आणि मी हेच इच्छितो की कुणीही गैरमार्गावर जाऊ नये. चांगल्या मार्गावर जाऊन आपल्याला इच्छित असलेले सर्व काही आनंद प्राप्त करावे. तर त्यासाठी तू देखील माझी मदत कर आणि ते सर्व काही प्राप्त कर. देव म्हणतात, बाळा, तुला जेव्हाही खूप काही वस्तूंचा, खूप काही कार्यांचा कंटाळा येतो तेव्हा माझे स्मरण कर. जेव्हा तुला आळस येतो तेव्हा माझे नामस्मरण कर. त्यामुळे तुझ्यात ती स्फूर्ती, ते चैतन्य तू प्राप्त करशील आणि पुन्हा तू तुझे कार्य आरंभ करशील. कारण मी सतत तुला प्रगतीच्या दिशेने पाहू इच्छितो. मी तुझ्यासाठी ते आशीर्वाद आणि चमत्कार पाठवू इच्छितो. त्यासाठी तुलाही काही प्रयत्न करावे लागतील. देवांना काहीही अशक्य नाही, पण मी जेव्हा तुझ्याकडे येऊन तुला काही मार्गदर्शन करतो तेव्हा तू त्या मार्गावर चलावे अशी मी अपेक्षा ठेवतो. देव म्हणतात, बाळा, ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत हा संदेश येईल आणि तू हा संदेश इथवर ऐकशील तिथपर्यंत तुझ्यातील तो कंटाळा, ते नैराश्य, त्या चिंता संपून जातील आणि उत्साह, आनंद, चैतन्य आणि ती शक्ती तुझ्यात येईल, ज्यामुळे तू तुझे पुढील कार्य योग्य मार्गावर नेऊ शकशील. बाळा, तू तुझे ध्येय प्राप्त करण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहे त्यात मी तुला साथ देईल आणि तो मार्ग तुझ्यासाठी निर्माण करेल, यावर विश्वास ठेव. जो कोणी हा संदेश शेवटपर्यंत ऐकेल त्याला ते ध्येय प्राप्त होईल आणि त्याच्या आयुष्यातील ते क्षण, आनंदाचे क्षण तो प्राप्त करील, जेव्हा तो त्या ध्येयापर्यंत पोहोचून तो आनंद मिळवेल, तो चमत्कार मिळवेल. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. ज्यांनी कोणी हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांनी स्वामीच्या नामाचा जय जयकार करा. देव तुम्हाला तुमचे ध्येय निश्चित करून देण्यासाठी, मदतीसाठी इथे उपस्थित आहे. तेव्हा देवाचे धन्यवाद मानायला विसरू नका. तुमच्यात जर खूप काही कंटाळा असेल, खूप काही अशा चुकीच्या सवयींनी तुम्ही खूप काही हैराण असाल तर देव तुमच्यातून ते काढून देण्यासाठी तत्पर आहेत. तुम्ही फक्त प्रार्थना करा आणि त्या कंटाळ्याला, त्या खूप काही तुमच्यातून चुकीच्या कल्पनांना आणि चुकीच्या तुमच्या वागणुकीला बदलण्यासाठी देवाजवळ एक प्रयत्न करा. देव तुम्हाला नक्कीच यश प्रदान करतील. देव आणि देवांचा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आहे. देव निरंतर तुमच्यासाठी येथे उपस्थित आहे. तेव्हा देवांना धन्यवाद द्या. देव तुम्हाला कधीही कुठल्याही चुकीच्या मार्गावर जाऊ देण्यापासून नेहमीच लांब ठेवू इच्छितात. त्यासाठी देवाचे आभार माना. देव तुमच्यासाठी इथे उपस्थित आहे. तुमचे कार्य करण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुम्ही मनापासून देवाला धन्यवाद द्या आणि आपले ध्येय निश्चित करण्यासाठी देवाला प्रार्थना करा की मला त्या मार्गावर न्या, मला ते ध्येय प्राप्त करायचे आहे, त्यात मला मदत करा. तुमची प्रार्थना निरर्थक जाणार नाही. देव तुमच्या प्रार्थनेला स्वीकारत आणि तुमच्याकडे ते सुख समृद्धीचे अनेक मार्ग उघडून देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. जे कोणी या क्षणाला काही देवाकडे प्रार्थनापूर्वक मागत आहेत, मग ते त्यांच्या नात्यासाठी किंवा आवडत्या व्यक्तीसाठी प्रार्थना देवाकडे करत आहेत की त्यांच्या त्या चुकीच्या सवयी खूप लवकर ते दूर करोत. त्यांच्या त्या खूप काही चुकीच्या सवयींपासून त्यांना लांब ठेवा आणि त्यांच्या काही जडलेल्या व्यसनांपासून त्यांना लांब ठेवा. तेव्हा देव तुमची नक्कीच प्रार्थना ऐकतील. जे कोणी खूप काही मार्गावर भटकलेले आहेत त्यांना देव सन्मार्ग दाखवत, त्यांचे ते नाते जपोत आणि त्यांच्यासाठी तो सुयोग्य मार्ग देव लवकरच उघडून देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. ज्यांनी कुणी हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांच्या मनातील त्या चांगल्या भावना देव ओळखतात. ते आज ज्या क्षणापासून त्या त्यांच्या नात्यासाठी, त्या आवडत्या व्यक्तीसाठी देवांकडे प्रार्थना करत आहेत की ते जर चुकीच्या मार्गावर असतील तर त्यांना योग्य मार्ग दाखवावा, त्यांच्यात जे काही व्यसन असेल ते त्यांचे दूर करावे, तर देव या क्षणापासून त्यांच्यात ते परिवर्तन देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी त्यांना योग्य मार्ग दाखवून चांगल्या मार्गावर आणोत आणि त्यांना त्यांचे जीवन हसत खेळत आणि आनंदात प्राप्त करून देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
या क्षणाला जो कोणी हा संदेश ऐकत आहे तो स्वामीचा प्रिय बाळ नक्कीच आहे. तो भाग्यशाली आहे, कारण हा संपूर्ण संदेश त्यांनी ऐकला आहे. तुमचे ध्येय तुम्हाला लवकरच प्राप्त हो. तुमच्याकडे स्वामी ती भरभराट, ऐश्वर, सुख, आरोग्य प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. जे कोणी तुमचे नाते टिकून राहावे यासाठी प्रार्थना करत आहेत त्यांची स्वामी माऊली ती नाती टिकवोत आणि त्यांना त्या नात्यातून आनंद देखील प्राप्त होत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth. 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 Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth.